आता एक धडकी भरवणारी बातमी आहे पावसासंदर्भातली. हवामान विभागानं जो अंदाज वर्तवलेला होता की दिनांक 26 ऑगस्ट पासून ते दिनांक 30 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पाऊस आपली दमदार हजेरी लावणार आहे. काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश पाऊस देखील कोसळू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला होता आणि आता हाच अंदाज खरा ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यातील विविध भागात पाऊस आपली दमदार हजेरी लावत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नांदेड शहरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोसळलेला आहे. ढगफुटी होऊन मोठ्या प्रमाणात पाणी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. व्हिडिओतली ही जी दृश्य आता तुम्ही पाहताय HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून, ही दृश्य आहेत नांदेडमधील. गेल्या 2 दिवसांपासून नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून काल रात्री ढगफुटी झालेली आहे. शहरांमध्ये पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दुकानांमध्ये तसंच घरांमध्ये देखील पाणी गेलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनातर्फे बचाव कार्य करण्यात येत आहे. उपाययोजना म्हणून प्रशासन आता सज्ज झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाची रिपरिप अजूनही सुरूच आहे. नांदेड शहरात काल सकाळी 5 वाजल्यापासून पाऊस सुरू झालेला होता आणि अद्यापही पाऊस सुरूच आहे. शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे. कंधार, लोहा, मुखेड, धर्माबाद, देगलूर, बिलोली तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. जिल्ह्यातील अनेक गावात पाणी शिरलेलं आहे. नदी नाल्यांना पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. पावसाची ही भयानक दृश्य जी तुम्ही आता पाहताय HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून, ही दृश्य आहेत नांदेडमधील. तसंच राज्यातील विविध भागात पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. पंढरपूरमध्ये देखील गेल्या 2-3 दिवसांपासून मुसळधार पाऊस संध्याकाळच्या वेळी हजेरी लावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा HPN Marathi news.